विद्यार्थ्यांनो, आजच्या भागामध्ये आपण रिअल नंबर या प्रकरणातील पुढील भाग सर्ड्स म्हणजे करणी याचा आपण अभ्यास करणार आहोत. आता करणी म्हणजे काय ते आता आपण पाहणार आहोत. तर पहा, आता हे जे चिन्ह आहे या चिन्ह हे चिन्ह आपल्याला यापूर्वी माहिती आहे. याला आपण वर्गमुळाचं चिन्ह आतापर्यंत आपण असं त्याला म्हणत होतो, वर्गमुळाचं चिन्ह. आता वर्गमुळाचं चिन्ह म्हणल्यानंतर इथं आपल्याला वर्ग कुठे दिसत नाही, म्हणजे पहा इथे ह्या भागामध्ये इथं नसतं, म्हणजे इथं किती संख्या असते, दोन्ही संख्या असते, त्याचा अर्थ असा असतो. आणि ही जी वर्गमुळातली संख्या आहे त्याला आपण रॅडिकॅन्ट असं म्हणतो. आपण त्याला आपण काय म्हणणार आहे, रॅडिकॅन्ट. म्हणजेच काय त्याला म्हणणार आपण, करणीमधील संख्या आहे. ही जी संख्या आहे ती कसली आहे, करणीमधील संख्या आहे, म्हणून त्याला आपण काय म्हणणार आहे, करणीस्थ संख्या. त्याला आपण काय म्हणणार आहे, करणीस्थ संख्या, किंवा आपण त्याला काय म्हणणार, रॅडिकॅन्ट. दोन तीन गोष्टी महत्वाच्या आहेत, तेवढ्या समजून घ्या. करणीस्थ संख्या आपण त्याला असं म्हणणार आहे. आता हे जे चिन्ह आहे, वर्गमुळाचं चिन्ह आहे, त्याला म्हणणार आपण रॅडिकल साईन. त्याला आपण काय म्हणणार आहे, करणीचं चिन्ह म्हणणार, रॅडिकल साईन. आता या संख्येमध्ये म्हणजे या जे आपण चिन्ह मांडलेलं आहे, इथं आपण दोन म्हणलं, त्याला आपण काय म्हणलं, मी वर्गमूळ होतं. आता इथं जी काही संख्या असेल एन, एन म्हणजे कोणतीही संख्या असेल त्याला आपण म्हणणार आहे करणीची कोटी. त्याला आपण काय म्हणणार आहे, करणीची कोटी, म्हणजे ऑर्डर ऑफ सर्ड.
करणीची कोटी. या काही ह्या तीन गोष्टी फार महत्वाच्या आहेत. या तीन गोष्टी समजल्या म्हणजे तुम्हाला करणी समजेल. आता काय काय पहा, हे वर्गमुळाचं चिन्ह आहे, त्याला आपण काय म्हणणार आहे? रॅडिकल साइन म्हणजे करणीचं चिन्ह. चिन्ह कोणतं आहे तर हे आहे चिन्ह, पहिली गोष्ट. ओके, आता त्या वर्गमुळामध्ये जो काही अंक असेल, समजा सात हा अंक आहे, तर ह्याला मी काय म्हणणार आहे? याला म्हणणार आहे मी रॅडिकँड म्हणजे करणीस्थ संख्या, करणीमध्ये असलेली संख्या, त्याला काय म्हणणार आहे? करणीस्थ संख्या. त्याच्यानंतर हिथं जो काही अंक असेल, नीट लक्ष द्या, हिथं म्हणतोय मी, हिथं समजा पाच असेल तर याला काय म्हणणार आहे मी? ऑर्डर ऑफ सर्ड, करणीची कोटी. कुठं संख्या लिहिली लिहिलेली आहे ते नीट पहा. समजा असं असेल नाही, this is a coefficient, हा काय आहे? सहगुणक आहे. हा काय आहे? सहगुणक आहे. ही त्याची कोटी नाही, कोटी आहे पाच. ऑर्डर ऑफ सर्ड किती आहे? पाच. करणीस्थ संख्या आहे सात, आणि हा जो नऊ अंक आहे तो काय आहे? त्याचा सहगुणक आहे. तर या पद्धतीमध्ये आपल्याला म्हणजे ही जी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे ही माहिती लक्षात ठेवणे म्हणजे याच्यावरून आपल्याला करणीमधील जी काही विविध आपल्याला आता घटक बघायचे आहेत त्याचा आपण याप्रमाणे अभ्यास करणार आहोत. तर आणखी एकदा सांगतो, ऑर्डर ऑफ सर्ड म्हणजे हिथं जो अंक लिहिलेला असेल. दुसरी गोष्ट, आता हे चिन्ह आपण म्हणतो कशाचं आहे? वर्गमुळाचं आहे. म्हणजे जेव्हा एखाद्या संख्ये अशी संख्या दिली असेल मग इथं आपण काहीच नाही म्हणतो, काही नाही म्हणजे इथे किती असतं? दोन असतं. का? तर this is a square root, आपण म्हणतो ना स्क्वेअर रूट, वर्गमूळ म्हणजे कितवं मूळ? दुसरं मूळ, सेकंड रूट. म्हणून इथं चिन्ह समजा संख्या नसेल तर इथं संख्या किती असते? दोन असते. ही लक्षात ठेवायचं. ही हा ह्यातील फार महत्वाचा भाग आहे. आता या पुढील भाग आपण पाहणार आहे तो म्हणजे इरॅशनल नंबर, अपरिमेय संख्या. आता अपरिमेय संख्या म्हणजे काय आधी सांगतो तुम्हाला मी. अपरिमेय संख्या म्हणजे ज्या संख्येचं वर्गमूळ निघत नाही. वर्गमूळ म्हणलं मी, आपण आठवीला पाहिलं होतं.
वर्गमूळ. वर्गमूळ म्हणण्यापेक्षा आता पहा, आता इथं आपण शब्द घ्यायचा आहे मूळ, म्हणजे आपल्याला तिसरं मूळ असेल, चौथं मूळ असेल, पाचवं मूळ असेल, सहावं, सातवं, जे काही मूळ असेल जे निघत नाही त्या संख्याला काय म्हणणार आहे आपण आता? अपरिमेय संख्या. आणि ज्यांचं मूळ निघतं, ज्यांचं मूळ निघतं त्याला आपण म्हणणार आहे रॅशनल नंबर. मूळ निघते त्याला आपण म्हणणार आहे रॅशनल नंबर. आणि ज्याचं मूळ निघत नाही त्याला आपण काय म्हणणार आहे? Irrational number. ही गोष्ट एवढी लक्षात ठेवायची या प्रकरणामध्ये, म्हणजे आपल्याला अभ्यास करताना अडचण येणार नाही. आता आपण पाहणार आहे करणी कशी ओळखायची. दिलेली संख्या ही करणी आहे का करणी नाही हे ओळखायचं आहे आता आपल्याला. तर एक उदाहरण तुमच्या समोर मांडतोय मी, अगदी साधं सोपं उदाहरण आहे. आता हे जे उदाहरण आहे ते आपण वाचणार कसं पहा. आता तुम्हाला मी सांगितलं ही काय आहे तिची कोटी, किती कोटी आहे? तीन. कोटी म्हणजे काय असतं? मूळ. किती मूळ आहे ह्याचं? तिसरं मूळ. कुणाचं आहे? आठचं. म्हणजे आपण हे लिहू कसं शकतो? क्यूब रूट ऑफ एट. ह्याचा अर्थ काय होतं? आठचं घनमूळ. आठचं घनमूळ. आता मला सांगा आठचं घनमूळ निघतं, आठचं घनमूळ निघतं. आठचं घनमूळ किती आहे? दोन. आठचं घनमूळ किती आहे? दोन आहे. आठचं घनमूळ किती आहे? दोन. Cube root of eight is किती आलं? दोन. आता मला सांगा, यापूर्वी आपण एक मगाशी बघितलं, आपण ज्या संख्येचं मूळ निघतं त्याला आपण काय म्हणतो? अपरिमेय, सॉरी, ज्या संख्येचं मूळ निघतं त्याला आपण म्हणतो परिमेय संख्या. ज्या संख्येचं मूळ निघतं त्याला आपण म्हणतो परिमेय संख्या. आता ह्याचं काय केलेलं पहा, इथं ह्याचं मूळ निघालेलं आहे. याचं मूळ निघालं म्हणजेच काय? घनमुळात आठ, म्हणजे आठचं घनमूळ निघालं म्हणजे इथून करणी चिन्ह काय झालं? निघालं. म्हणून ही करणी नाही. ही करणी का नाही? कारण ह्याचं मूळ निघालं. या संख्येचं, ज्या संख्येचं मूळ निघतं ती करणी नसते. मूळ निघालं म्हणून करणी नाही, मूळ निघालं म्हणून ती करणी नाही. आता आपण करणी असणारी एक संख्या पाहू की ज्याचं आपण मूळ निघतं का पाहू आपण. अशाच पद्धतीने घेतो मी. चला लक्षात घ्या. ओके, म्हणजे हे वाचणार कसं आपण, क्यूब रूट ऑफ ट्वेंटी. आता मला सांगा वीस ही संख्या, वीस ही संख्या कोणत्या संख्येचा घन आहे? मी कसं म्हणतोय लक्ष द्या. इथं मी काय म्हणला म्हणला आपण इथं आठ ही संख्या कोणत्या संख्येचा घन आहे? दोनचा घन आहे. आठ ही संख्या दोनचा घन आहे, घन आहे म्हणून ही करणी नाही, म्हणून ही करणी नाही. आता मला सांगा वीस ही संख्या कोणत्या संख्येचा घन आहे का? नाही. वीस ही संख्या कोणत्याही संख्येचा घन नाही. मग आता मला सांगा मग वीस ही कशी संख्या झाली? Irrational number. वीस ही संख्या कशी झाली? इरॅशनल नंबर, म्हणजे ज्या संख्येचं मूळ निघतं ती झाली परिमेय संख्या, रॅशनल नंबर. ज्याचं मूळ निघतं ती झाली परिमेय संख्या, रॅशनल नंबर. ज्याचं मूळ निघत नाही ती झाली अपरिमेय संख्या म्हणजे रॅशनल नंबर. मग आता ह्याचं मूळ निघतं का? मूळ निघत नाही, म्हणून काय झालं? ही करणी आहे. का आहे? का तर ह्याचं मूळ निघत नाही म्हणून करणी आहे. आता ह्याचं मूळ निघतं म्हणून नाही, याचं मूळ निघालं म्हणून ही करणी नाही, ह्याचं मूळ निघत नाही म्हणून ही करणी आहे. महत्वाची गोष्ट, एक साधी गोष्ट लक्षात ठेवायचं, मूळ निघते म्हणजेच काय असणार आहे? मूळ जर निघालं तर ती करणी नाही. आणि इथं पहा मूळ निघत नाही म्हणून ती करणी आहे. ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत. एवढ्या गोष्टी आपल्या लक्षात आल्या की आपल्याला ती दिलेली जी काही संख्या आहे, दिलेली जी संख्या असते ती संख्या करणी आहे का नाही ते आपल्याला लक्षात आलं पाहिजे. या दोन गोष्टी लक्षात ठेवायचं. मूळ निघालं त्याचं की ती करणी नाही, का नाही तर त्याचं वर्गमूळ, त्याचं मूळ निघून जाणार नाही. घनमुळात आठ आहे म्हणजेच काय असतं पहा, दोन गुणुले दोन गुणुले दोन, म्हणजे आपण काय करतो, घनमुळ आहे ना, तीन पैकी एक घेणार म्हणजे दोन आलं, म्हणजे हे सगळं गेलं, म्हणून आता इथे करणी गेली, म्हणून ही करणी नाही. आता मला सांगायचं वीसचे आपण अवयव पाडले, वीसचे अवयव पाडल्यानंतर वीसचे अवयव कसे येतात, दोन गुणुले दोन गुणुले पाच, ओके, दोन गुणुले बे दोन चार आणि चार पाच वीस असे अवयव येतात. आता आपल्याला काय पाहिजे, घनमुळ आहे म्हणजे तीनचे गट करायचा आपल्याला. गट कितीचा करायचा आहे, तीनचा. इथं पहा, इथं सुद्धा आपण तीनचा गट केला, तीनचा गट केला ना, तर त्या तीन पैकी एक बाहेर घेतलं. इथं तीनचा गट होतच नाही, इथं तीनचा गट होतच नाही, म्हणून ह्यातून काही बाहेर येतच नाही. ह्यातनं काही बाहेर येत नाही म्हणजे हे असंच राहतं, म्हणून ही करणी आहे. ह्यातून कोणताही अवयव यातून बाहेर निघत नाही, म्हणून काय होतं, ही करणी आहे. ह्यातून अवयव बाहेर निघाला म्हणजे इथं सगळं संपलं, म्हणून काय इथं करणी गेली, म्हणून ही करणी नाही. आणि ह्याचे यातून कोणताही अवयव बाहेर निघत नसल्यामुळे ती काय आहे, करणी आहे. तर प्रत्यक्षामध्ये हे फक्त तुम्हाला समजावं म्हणून सांगितलेलं आहे. प्रत्यक्षामध्ये आता आपण एक दोन उदाहरणं सोडू म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे उदाहरण पाहू आता आपण, लक्षात येईल तुमच्या. आता इथं हे वाचू आपण जरा. कितवं मूळ आहे ह्याचं, चौथं मूळ आहे, म्हणजे ऑर्डर ऑफ सर्ड किती आहे, चार. म्हणजे ह्या संख्येची म्हणजे ह्या राशीची कोटी किती आहे, चार आहे. रॅडिकँड करणीची संख्या किती आहे, सोळा आहे, बरोबर आहे का. आता मला सांगा, सोळाचे चौथे मूळ, सोळाचे चौथे मूळ आपल्याला काढायचं आहे. म्हणजे सोळा ही संख्या कोणत्या तरी संख्येचा चौथा घात आहे का ते बघायचं आपलं आहे का. पहा, सोळा ही संख्या, समजा आपण सोळाचे अवयव पडले, उदाहरण आपण तुमच्या लक्षात यावं म्हणून, नाही आलं लक्षात तर सोडवायचं. सोळा म्हणजे काय तर चार गुणुले चार, सोपं पद्धत, अगदी सोपी पद्धत. सोळा म्हणजे काय, चार चौक सोळा, ओके, चार. आता परत हे ज्यावेळी पडतात का, पडतात, दोन गुणुले दोन गुणुले दोन गुणुले दोन, ओके, चारच्या वेळी दोन दोन, हे चारच्या दोन. आता ह्याची कोटी किती आहे, चार आहे. मग आपल्याला काय करायचं आहे, चार, जेवढी कोटी आहे तेवढ्याचा गट करायचा, जेवढी कोटी आहे तेवढ्याचा गट करायचा. चार पैकी एक बाहेर घेतलं, उरलं किती फक्त मग चार पैकी एक बाहेर घेतला ना, मग चार पैकी एक बाहेर घेतला, उरला किती? दोन. म्हणजे इथं काय झालं? ही करणी निघून गेली. मग ही करणी आहे का? नाही. ही करणी आहे का? नाही. का नाही? तर पहा, fourth root of sixteen is two. आता ह्याचं आपण सोडवलं ना, उत्तर किती आलं? दोन आलेलं आहे. दोन, फक्त दोन आलेलं आहे. मग ही दोन्ही कशी संख्या आहे? Rational number. दोन्ही कशी संख्या आहे? परिमेय संख्या आहे. परिमेय संख्या म्हणजे ज्याचं वर्गमूळ निघालेलं आहे, आपण काढलेलं. मग therefore this is not a surd. आता मला सांगा, लक्षात घ्या, याचं आपण वर्गमूळ काढलं, निघालं म्हणून ही करणी नाही. आणि याचं जर मूळ निघालं नसतं तर this is a surd म्हणलं असतं आपण. लक्षात आलं का? पहा काय करायचं आहे, सोळाचे मी अवयव पाडले मला समजावं म्हणून. ह्या चार पैकी एक एक बाहेर घेतला, म्हणजे ह्याचं काय झालं, ह्यातलं सगळंच बाहेर आलेलं आहे. ह्या सगळे जे संख्या आहेत ह्या इथं एकही संख्या राहिलेली नाही. मग किती आलं? दोन आलं. इथं जर काही शिल्लक राहिलं असतं तर मग ही कसली असती? ही करणी असते. तिथं का फोर्थ रूट ऑफ सिक्स्टीन, सोळाचं चौथं, मग किती आलं इथं उत्तर आलं दोन आलं ना. मग ही कसली संख्या आहे? रॅशनल नंबर आहे. ही परिमेय संख्या आहे, ही परिमेय संख्या आहे, म्हणून ही करणी नाही. अशा पद्धतीनं आणखीन एक सोडू. आता इथं कसं आहे पहा, fifth root of eighty one, एक्क्याऐंशीचं पाचवं मूळ. आता एक्क्याऐंशी ही संख्या कोणत्या संख्येचा पाचवा घात आहे का पहा, पाचवा घात. ठीक आहे, समजत नसेल तर आपण काय करू, याचे अवयव पाडू. एक्क्याऐंशी म्हणजे किती? नऊ गुणुले नऊ. आता नऊचे परत अवयव आले, तीन गुणुले तीन गुणुले तीन गुणुले तीन. आता मला सांगा, आपल्याकडं कोटी किती आहे? पाच आहे. म्हणजे आतल्या संख्येचे किती जे गट करायचे आपल्याला? पाचचे गट करायचे, पाचचे. पण ऍक्च्युली इथे संख्या आहे किती? चारच आहेत. म्हणजे पाचचा गट होणारच नाही, पाचचा गट होणारच नाही. म्हणून therefore this is a surd. ही काय आहे? करणी आहे. का? तर ह्याच्यामध्ये पाचचा गट होतच नाही. मग पाचचा गट होत नाही म्हणजे काय झालं? हे आहे असंच राहिलं, हे आहे असं राहिलं. ह्याचा अर्थ काय? This is a surd. म्हणजे ही काय आहे? करणी आहे. हे उदाहरण पाहू आपण आता.
इथं बघा कोटी किती आहे ह्याची? दोन आहे. म्हणजे असंही वाचतो मी सहाशे पंचवीस चे वर्गमूळ. दुसरे मूळ म्हणजे square root of six hundred twenty five, सहाशे पंचवीस चे वर्गमूळ. आता आपल्याला मला थोडे काही आपले वर्ग माहिती असणं गरजेचं आहे. सहाशे पंचवीस कुणाचा वर्ग आहे? पंचवीसचा आहे. म्हणजे असं पहा, पंचवीस गुणुले पंचवीस, कोटी नाही म्हणजे दोन असते. मग दोनचा आपण गट केला, किती बाहेर आलं? पंचवीस बाहेर आलं. दोनचा गट केला तर पंचवीस बाहेर आलं. मग कसं आता आता इथं पंचवीस ह्याचं वर्गमूळ निघालं आहे म्हणून मग आता आपण काय लिहिणार आहे? Square root of six hundred twenty five is twenty five आलं. सहाशे पंचवीस वर्गमूळ किती आलं? पंचवीस आलं. ही कसली संख्या आहे? Is rational number. म्हणून this is not a surd, म्हणजे म्हणून ही काय आहे? करणी नाही. अशा पद्धतीनं आपल्याला लक्षात आलं पाहिजे. उदाहरण तुम्ही अशा पद्धतीनं सराव संच जो दोन पॉईंट तीन आहे त्यातला दुसरा आकडा तुम्ही सोडवायचा आहे. प्रॅक्टिस सेट दोन पॉईंट तीन मधला पहिला आकडा, state the order of the surd given below. म्हणजे काय, खाली दिलेल्या संख्यांची कोटी लिहायची आपल्याला. कोटी काय करायची आहे? कोटी लिहायची आहे. आता मला सांगा, मी तुमच्या समोर काही संख्या लिहिलेल्या आहेत, कोणकोणत्या संख्येत पहा बरं, तुमच्या लक्षात येईल आता. ओके, आता मला सांगा याची कोटी किती येणार आहे? कोटी म्हणजे इथे किती अंक आहे? नाही, नाही म्हणजे किती याची कोटी आहे? दोन. ओके, याची कोटी किती आहे? This is a coefficient, सहगुणक आहे. कोटी कोणती आहे? ही किती आहे? तीन. याची कोटी किती आहे? पाच. याची कोटी किती आहे? सात. ओके, तर अशा पद्धतीने तुम्ही आज या दोन पॉईंट तीन मधील जो पहिला आणि दुसरा आकडा आहे तो व्यवस्थित सोडवायचा आहे. धन्यवाद.